श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजच्या संदेशामध्ये स्वामी तुम्हाला अनमोल मार्गदर्शन करत आहेत आणि ते मार्गदर्शन तुमची संकटे दूर करतील आणि तुमचे जीवन आनंदाने आणि सुखाने भरून जाईल. चला तर ऐकूया आजचे स्वामींचे संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, बाळा, तू नेहमी माझ्या नामस्मरणात राहा, मी तुझ्या सोबत आहे. स्वामी तुम्हाला संदेश देतात आणि तुमची संकटे दूर करतात. स्वामींची कृपा तुमच्यावर कायम असावी हीच स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी सांगतात, बाळा, सुंदर संदेशामध्ये सर्व प्रेमळ भक्तांचे मनापासून स्वागत आहे. बाळांनो, स्वामींनी ही सृष्टी बनवली. या सृष्टीमध्ये त्यांनी आपल्याला जन्म दिला आणि आपल्या जन्मामागील एक काहीतरी कारण असेल म्हणून आपण त्यांचे सेवेकरी झालो. स्वतःला कमी समजू नका. आपणही नशीबवान आहोत, कारण आपल्याला त्यांची भक्ती करायला मिळत आहे. त्यांच्या भक्तीमध्ये असलेली शक्ती आपल्याला अनुभवायला मिळत आहे. म्हणूनच जीवनामध्ये कितीही त्रास असला, कितीही टेन्शन असलं तरी चिंता करू नका, कारण स्वामींची प्रचंड बळ, स्वामींची प्रचंड शक्ती आपल्या पाठीशी नक्की आहे. स्वामींवर प्रचंड विश्वास असेल तर आजचा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाळांनो, माणसाचं जीवन हे पूर्णपणे सुखी नसतं. काही ना काही टेन्शन, काही ना काही प्रकारची संकटे माणसावर येतच असतात. मनुष्याच्या या खडतर जीवनात कोणी आपली साथ देत असेल तर ते म्हणजे आपले स्वामी माऊली. स्वामींना थोडीशी जरी आपल्या दुःखाची चाहूल लागली तरी ते आपल्या मदतीसाठी धावत असतात. आपण केलेली भक्ती पाहून ते प्रसन्न होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि असेच सुंदर आशीर्वाद आपल्याला रोज मिळत असतात. फक्त आपण निस्वार्थपणे त्यांची सेवा करायला हवी. तुम्ही स्वामींचे सेवेकरी असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय मी स्वामी सेवेकरी आहे कमेंट करा. आपलंही जीवन बदलणार आहे. स्वामींवर विश्वास ठेवा, थोडासा संयम बाळगा, सर्व काही ठीक होईल. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप करा. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू माझा लाडका भक्त आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. बाळा, माझ्या प्रेमापासून लांब पळू नकोस. माझ्या या सुंदर विचारांसाठी तुझी निवड झाली आहे. आजचा हा सुंदर संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. कधी कधी तुला असं वाटत असेल की तुझी प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचत नाही, पण बाळा, असं काही नाही. तुझी प्रत्येक प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचत आहे आणि लवकरच तुझ्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर तुला मी देणार आहे. म्हणून चिंता करणं सोडून दे. डोळ्यातील अश्रू पुस आणि मी सांगतोय त्याकडे नीट लक्ष दे. बाळा, तुझ्याशी कोणी कितीही वाईट वागू दे, कोणी तुला शिव्या देऊ दे, तुला फसवू दे, तुझ्यावर अन्याय करू दे, परंतु तू कधीच कोणावर अन्याय करू नकोस. कधी कोणाला फसवू नकोस, कधी कोणाला वाईट बोलू नकोस. कारण जर तू इतरांसारखा वागलास तर स्वतःला स्वामीभक्त म्हणून घेणार नाहीस. म्हणून कोणी तुझ्यावर अन्याय करतो त्या अन्यायाला उत्तर नक्की दे, परंतु ते आपल्या पद्धतीने दे. माणूस हा प्रेमाचा भुकेलेला असतो, पैशाचा भुकेलेला कधीच नसावा. म्हणून कोणाला रागाने उत्तर देण्यापेक्षा प्रेमाने उत्तर द्यायला शिक. कोणी कितीही कसंही वागलं तरी त्याच्यापासून दूर जा, परंतु त्याला काही त्रास होईल असं वागू नकोस. आपल्याला स्वामींनी भक्तीचा खरा मार्ग दाखवला आहे. आपण अन्यायाविरुद्ध जरूर लढायचे आहे, परंतु हिंसा करायची नाही. कधीही मुक्या प्राण्यांना त्रास द्यायचा नाही. कधीही आपल्या जवळील माणसांना दुःख द्यायचं नाही. जरी कोणी आपल्याला फसवलं तर आपण कोणाला फसवायचं नाही. जरी कोणी आपल्याशी कसंही वागलं तरी आपण सर्वांशी प्रेमानेच वागायचं. तुझ्या आयुष्यात कितीही दुःख असू दे, तुझं दुःख फक्त स्वामींना सांग. इतर कोणालाही तुझं दुःख सांगू नकोस. तुझं दुःख लपवून इतरांच्या आनंदामध्ये सहभागी हो. बाळा, आपले दुःख कधीच मोठं समजू नकोस. समोरच्याचं दुःख नेहमी मोठं समज. माणसाला नेहमी भक्तीची आवड असायला हवी, स्वामींची आवड असायला हवी. घाबरू नकोस, तुझेही दिवस बदलतील. तुलाही आनंदाचे दिवस उपभोगायला मिळणार आहेत. जीवन संपलेले नाही, जीवन अजून खूप आहे. जास्त दिवस जगण्यापेक्षा थोडे दिवस जगायचं, परंतु सत्याच्या मार्गाने जगायचं. माणूस हा कितीही बलवान असला तरी भक्तीपुढे तो करू शकत नाही.
ज्याची भक्ती बलवान असते त्याचं बळ तेथे कमी पडत असतं. म्हणून दुसरा कोणी कितीही बलवान असला तरी तुझी भक्ती त्याच्यापेक्षा खूप श्रेष्ठ आहे हे कधीच विसरू नकोस. भक्तीमध्ये जेवढी ताकद आहे तेवढी ताकद कशामध्येच नाही. तुझी भक्ती निर्मळ असेल, तुझ्या भक्तीमध्ये स्वार्थपणा नसेल तर कोणी तुझ्यावर कितीही अन्याय करू दे, त्या अन्यायाचे उत्तर स्वामी स्वतः येऊन देतील. चमत्कार तुझ्या दिशेने येत आहे, घाबरू नकोस, तुझेही दिवस बदलणार आहेत. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई टाईप कर. बाळा, कृष्णाने जशी अर्जुनाला साथ दिली, अर्जुनाला योग्य मार्ग दाखवला, त्याच प्रकारे स्वामी तुला देखील योग्य मार्ग दाखवणार आहेत. आयुष्यात चुकीचं काय आणि बरोबर काय हे दाखवण्यासाठी कोणाची तरी गरज लागते आणि हीच गरज पूर्ण करण्यासाठी स्वामी स्वतः तुझ्यासमोर आले आहेत. स्वामींची ही प्रेमळ भाषा आपल्याला नीट अंगीकृत होत आहे. स्वामी एवढ्या सुंदर प्रकारे आपल्याला मार्गदर्शन करत आहेत, म्हणून आजचा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. स्वामी कोणाच्याही रूपामध्ये येऊन तुला दर्शन देऊन जातील. स्वामी हे अदृश्य प्रकारे तुला जीवनात मदत करत असतात. त्यांचे देवदूत नेहमी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तुला प्रत्येक संकटातून वाचवण्यासाठी ते तत्पर आहेत. स्वामींचे अनेक आशीर्वाद तुला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मिळणार आहेत. स्वामींनी केलेली प्रत्येक गोष्ट खरी ठरणार आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त टाईप कर. बाळा, कृष्णाने जशी अर्जुनाला साथ दिली, अर्जुनाला योग्य मार्ग दाखवला, त्याच प्रकारे स्वामी तुला देखील योग्य मार्ग दाखवणार आहेत. आयुष्यात चुकीचं काय आणि बरोबर काय हे दाखवण्यासाठी कोणाची तरी गरज लागते आणि हीच गरज पूर्ण करण्यासाठी स्वामी स्वतः तुझ्यासमोर आले आहेत. स्वामींची ही प्रेमळ भाषा आपल्याला नीट अंगीकृत होत आहे. स्वामी एवढ्या सुंदर प्रकारे आपल्याला मार्गदर्शन करत आहेत, म्हणून आजचा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. लक्षात घ्या, ज्ञान हे वाटल्याने मोठं होतं आणि जवळ ठेवल्याने ते कमी होतं. म्हणून ज्ञान वाटायला शिका, तुमचे अनुभव सांगायला शिका. बाळांनो, ज्यावेळेस हे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचत असते त्यावेळेस तुम्ही केलेला काहीतरी पुण्यकर्म कामाला येत असतं. हे मार्गदर्शन प्रत्येकाच्या वाटेला जात नाही. कुणालाही वेळ नसतो, कुणाला हा संदेश सापडत नाही, तर कुणाच्या नशिबामध्येच नसतो. म्हणून जर बघायला ऐकायला मिळत आहे तर तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. सर्व काही देवाच्या भरवशावर सोडून द्या. सर्व काही ठीक होईल अशीच खात्री मी तुम्हाला देत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करत आहे की जे जे हा संदेश ऐकत आहेत त्यांना सद्बुद्धी द्या, त्यांच्या जीवनात आनंद द्या, त्यांचे जीवन आनंदाने भरून टाका. या सर्व समस्या त्यांना अनुभव होत आहेत त्या समस्यांचा नाश करा आणि जीवनात प्रगतीचा मार्ग दाखवा. आजचा हा सुंदर संदेश स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला होता. या संदेशाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.